पहिल्या दिवशी देवीचं नाव जे आहे ते स्वरूप तिला म्हणतात ब्रह्मचारिणी. पहिली माळ तिला चढवायची ती ब्रह्मचारिणी म्हणून. दुसऱ्या दिवशी तिची माळ जी चढवायची त्या दिवशी तिचं नाव आहे चंद्रघंटा. ही द्वितीयेची माळ. तृतीयेची माळ जी असते त्या याचं नाव आहे कुष्मांडा देवी. कुष्मांड म्हणजे कोवळा. आपण आग्र्याचा पेठा करतो का नाही, मिठाई, ती ज्याच्यापासून करतात तो जो कोवळा, त्याला संस्कृत नाव आहे कुष्मांड. जिथं बलिदान बकरं देऊन करायचं नसेल, ज्यांना हिंसेचा तिटकार आहे आणि जे हिंसा करत नाहीत असे अहिंसावृत्ती लोक आहेत, ते हा कोहळा म्हणजे कुष्मांड त्याचं बलिदान करतात देवीकरता. पण तिचंच नाव हातात कुष्मांड घेतलेली ती कुष्मांडा. त्यानंतर तिचं पुढचं जे नाव आहे ते स्कंदमाता. स्कंदमाता याचा अर्थ स्कंदकुमार म्हणजे कार्तिक कुमार, गणपती बाप्पाचे बंधू आहे ते. ते षण्मुख म्हणजे सहा त्यांची मुखं आहेत, तेव्हा ते स्कंद मराठीत त्याचा खंडोबा झाला पुढं. ते मांडीवर जिनं घेतले ती स्कंदमाता हे तिचं स्वरूप आहे. आणि त्यानंतर सहावी जी षष्टीचं रूप आहे ती कात्यायनी देवता. कात्यायनीच्या नंतर दुर्गाष्टमीला कालरात्री म्हणून भयंकर स्वरूपात तिचं आपण पूजन करतो. आणि नवमीच्या दिवशी मात्र तिचं नाव आहे महागौरी. या दिवशी महाअष्टमी पण करतात. कोकणस्थ लोकांमध्ये घागरी फुंकल्या जातात, त्याला घटाधमान असं नाव आहे. आणि या महागौरीनंतर शेवटचं स्वरूप तिचं जे आहे, जिची नवमीच्या दसऱ्याच्या दिवशी पूजा होते, ती आहे सिद्धिदात्री. अशा नवदुर्गांची 9 स्वरूपं प्रतिपदेपासून नवमीपर्यंत तिची दररोज पूजा करायची, एक एक माळ चढवून दररोज तिला गोडाधोडाचा पुरणपोळीसारखा नैवेद्य दाखवायचा. आणि हे सर्व दिवस जी समय तिच्यासमोर लावून ठेवायची, जी कधीही विझू द्यायची नाही, त्या दीपाचं नाव आहे नंदादीप. आपण प्रत्येकाने दररोज घरात देवघरात देवाच्या दीपज्योतीसमोर सकाळी आणि संध्याकाळी त्या दीपज्योतीला प्रणाम करून शुभं करोतु, कल्याणं करोतु, आरोग्यं करोतु, धनसंपदां करोतु. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शत्रुत्वाची बुद्धी माझ्या अगर कोणाच्याही मनात निर्माण होऊ नये म्हणून शत्रुबुद्धी विनाशाय आपण दीपज्योतीला रोज नमस्कार करायला सांगितलं आहे. पण नवरात्रीचे 9 दिवस आणि दसऱ्याचा दिवस ज्या देवतेची, दीपदेवतेची ज्योत कधी विझू द्यायची नाही, त्या दिवाला म्हणतात नंदादीप. त्या घटस्थापनेनं प्रारंभ झालेला हा नवरात्रीचा सोहळा 9 दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवून आणि सप्तशती म्हणजे चंडीपाठ, गीतेप्रमाणे ज्याचे 700 श्लोक आहेत त्याचं दररोज पारायण करायचं, अष्टमी नवमीला त्याचं हवन करायचं आणि विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी यावर्षी 22 तारखेला हा गुरुवारी दसरा येतो. त्या विजयादशमी दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी सीमोल्लंघन करून शमीचं पूजन, आपट्याची आपण पानं म्हणतो, ते शमी वृक्षाचं पूजन करायचं आहे, अपरिचिता देवीचं पूजन करायचं आहे. आणि पूर्वीच्या काळात लढाईला जाण्याकरता जसे लोक प्रस्थान ठेवायचे तसं विजयी कार्याकरता संपूर्ण पुढचा विषय, पुढचा वर्षाचा कार्यक्रम आपण हातात घेऊ, ते सगळं साहस हे विजयी व्हावं म्हणून कमीत कमी गावाच्या बाहेर जायचं, सीमोल्लंघन करायचं आणि लढाईच्या मर्दुमकीला पाऊल ठेवायचं. हा शूरांचा, वीरांचा जय भवानी जय शिवाजी अशी घोषणा देत मावळ्यांनी 10 दिवस जो दुमदुम टाकला होता त्याकरता 3 शक्तिपीठं महाराष्ट्रात आहेत. एक कोल्हापूर आहे, दुसरं तुळजापूर आहे, वणी सप्तशृंगी आहे. अशा प्रकारच्या या ठिकाणी आपण कोल्हापुरम महास्थानम यत्र लक्ष्मी सदा स्थिता, मातुःपरम माहूर द्वितीयांच, तिथं रेणुका देवी आहे, तुळजापूर हे तिसरं आणि वणीची सप्तशृंगी हे चौथं 3.5वं. अशी 3.5 देवीची शक्तिपीठं या नवरात्रात भाविक लोक मोठ्या प्रमाणात यात्रेला जातात. परंतु आपापल्या घरात घटस्थापनेपासून विजयादशमीपर्यंत दररोज नंदादीप अखंडित ठेवायचा, रोज एक एक माळ चढवायची, देवीच्या पाठाचं पठण करायचं, त्याला चंडीपाठ अगर सप्तशती पाठ म्हणतात. आणि विजयादशमीला लोकांना सीमोल्लंघन केल्यावर सोनं वाटायचं घरोघर देऊन आणि गोड धोड खाऊन संपूर्ण विषय आपला आयुष्याचा हा विजयी व्हावा, जीवन आपलं समृद्ध व्हावं याकरता करायचा जो महोत्सव तो नवरात्रीच्या नवदुर्गांचा महोत्सव असतो. तो यावर्षी 13 तारखेला मंगळवारी चालू होतो आणि गुरुवारी 22 तारखेला विजयादशमी दसऱ्यानं संपतो. महाराष्ट्रातलंच नव्हे, भारतातलं कोणतंही असं घर नाही जिथं दुर्गादेवीची, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वतीची आपापल्या रुचीप्रमाणे, आवडीप्रमाणे लोक उपासना करत नाहीत आणि सगळीकडे एकच घोष असतो, जय भवानी जय शिवाजी.